आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
नाही मुनिश्रेष्ठ, आम्ही कधीच घाबरणार नाही.
आमच्यासाठी नागराजाला त्याची जागा सोडण्याचा त्रास नका देऊ.
मुनिराज, आमच्या माताजींनी सांगितलं आहे की दुसऱ्या प्राण्याला ना घाबरलं पाहिजे ना घाबरवलं पाहिजे.
जेव्हा आपण सर्वांवर प्रेम करू तेव्हा सर्वजण आपल्यावर प्रेम करतील.
नागराज, तुम्ही तुमचं स्थान सोडून जाऊ नका.
आमची माताजी सांगतात की आपण सारे धरती मातेची मुलं आहोत.
आपण सर्वांनी ते प्रेमाने राहिलं पाहिजे.
श्रीधर,
बोला गुरुदेव.
बालक आजकाल नदीकाठी वृक्षाखाली संध्या करू लागली आहेत. त्या वृक्षामध्ये जे नागराज राहतात त्यांना जाऊन सांगा की तो वृक्ष सोडून दुसऱ्या ठिकाणी निघून जा.
जशी आज्ञा गुरुदेव. प्रणाम नागराज. नागराज, गुरुदेवांचा आदेश आहे की आता तुम्ही या वृक्षाला सोडून कुठल्या तरी दुसऱ्या ठिकाणी जावं. गुरुदेवांच्या मनात शंका आहे की आजकाल दोन्ही बालके सारखे इथे येतात, कधी तुम्हाला पाहून घाबरून न जावोत.
नाही मुनिश्रेष्ठ, आम्ही कधीच घाबरणार नाही.
आमच्यासाठी नागराजाला त्याची जागा सोडण्याचा त्रास नका देऊ.
मुनिराज, आमच्या माताजींनी सांगितलं आहे की दुसऱ्या प्राण्याला ना घाबरलं पाहिजे ना घाबरवलं पाहिजे.
जेव्हा आपण सर्वांवर प्रेम करू तेव्हा सर्वजण आपल्यावर प्रेम करतील.
नागराज, तुम्ही तुमचं स्थान सोडून जाऊ नका.
आमची माताजी सांगतात की आपण सारे धरती मातेची मुलं आहोत,
आपण सर्वांनी ते प्रेमाने राहिलं पाहिजे.
म्हणून तुम्ही इथंच राहा.
परंतु गुरुदेवांचा आदेश.
आम्ही लगेच गुरुदेवांचा दुसरा आदेश घेऊन येतो.
तुम्ही काळजी नका करू, आम्ही लगेच येतो.
आम्ही लगेच येतो.
अतिसुंदर गोष्ट बोलतात तुम्ही दोघं. तुमच्या आईने तुम्हाला जे ज्ञान दिलं आहे ते दिव्य आहे. धन्य आहे तुमची माता. मुनी श्रीधरांना जाऊन सांगा की आम्ही आमचा आदेश परत घेतला आहे.
जशी आपली आज्ञा गुरुदेव.
जशी आपली आज्ञा गुरुदेव.